औरंगाबाद. एक महत्वाची ताजी बातमी हाती आलेली, ती बातमी आहे छगन भुजबळांच्या संदर्भातली. मुंबईत छगन भुजबळांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. प्रत्येक वेळी रस्त्यांवरच्या खड्ड्यांबाबत PWD ला जबाबदार धरणं चुकीचं आहे असं भुजबळांनी म्हटलंय. रस्त्यांवरच्या खड्ड्यांना अवजड वाहनं जबाबदार आहेत असंही भुजबळांनी म्हटलंय. चांगले रस्ते हवे असतील तर निधीही चांगला मिळायला हवा असं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. आम्हाला पुरेसा निधी मिळत नाही असं छगन भुजबळ यांनी एका कार्यक्रमात म्हटलंय.
सगळ्यात जास्ती ऊन पावसाचा फटका जो आहे हा रस्त्याला बसतो, मग घराला आणि शेतीला. अधिक त्याच्यावर एरवी त्याचं जे काम आहे, गाड्या किती वाढल्या आपल्याला कल्पना आहे, आणि गाड्यांबरोबर जे आहे वजनदार गाड्या किती वाढल्या याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. मल्टी ॲक्सल व्हेकल्स जे आहेत ते वाढले, 50-50 व्हील्स असलेले टायर्स असलेल्या गाड्या ज्या आहेत रस्त्यावर जातात. काही ठिकाणी ज्या आमचे रस्ते जे आहेत ज्या ते सर्व वजन घ्यायला जे आहेत शक्तिमान नाही आहे, त्यांची जी ती एवढ्या मोठ्या वजनाच्या गाड्या गेल्या की बॉडी क्रॅक होते, खड्डे पडतात, या अडचणी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल, रिन्युअल करायचं असेल तर 3 ते 5 वर्षांनी रस्त्याचं रिन्युअल करायला पाहिजे. आपल्या घराचं सुद्धा जे आहे रंगरंगोटी जे आहे आपण वर्षा 2 वर्षांनी करत असतो, त्या दिवाळी आलेली आपण प्रत्येकजण साफसफाई करतच असतो, तसं रस्त्याचं सुद्धा असतं. पण त्याला लागणारा जो निधी जो आहे अनेक वेळा कमी पडतो, त्यातून अनेक वेळेला आपल्याला बोलणी खावी लागतात. आणि इतरांचं म्हणजे बाकी तर ठीक आहे, परंतु कुठेही खड्डा पडला म्हणजे शहरात सुद्धा खड्डा पडला तरी तो PWDच्याच नावाने जाणला जातो, PWD क्या करा है.
आणि यानंतर जाणार आहोत मध्य प्रदेशातल्या सागरमध्ये राहुल गांधी यांची सभा सुरू आहे.